कोरोना महामारीनंतर साधा व्हायरल ताप जरी आला तरी काळजात धस्स व्हायला होतं. त्यामुळे प्रत्येकजण आरोग्याच्या बाबतीत थोडा अलर्टच झालाय. त्यात आता आणखी काळजीत टाकणारा बर्ड फ्लू आला आहे. बर्ड फ्लूमुळे चिकन खाण्यावर बंदी येते, पण चिकनसोबत अंडी खाणंही बंद करायचं का? अंडी खाल्ल्याने संसर्ग होतो का? अंड्यांचं सेवन केल्याने आपल्या आरोग्यास कोणता धोका निर्माण होतो? असे अनेक प्रश्न बर्ड फ्लू आल्याने सतावतात. चला तर मग जाणून घेऊयात या प्रश्नांची उत्तरं. पण त्याआधी बर्ड फ्लू विषयी जाणून घेऊयात. Bird flu avian influenza H5N1 म्हणून ओळखला जातो. हा एक संसर्गजन्य रोग आहे जो मुख्यतः पक्ष्यांमध्ये होतो. या बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव मानवामध्ये देखील होऊ शकतो, ज्यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होतात. आता पाहूयात की अंडी खाल्ल्याने बर्ड फ्लूचा धोका किती आहे. बर्ड फ्लू बॅक्टेरिया संक्रमित पक्ष्यांच्या लाळ, नाकातील स्राव आणि विष्ठेद्वारे पसरतो. जर कोंबडीला बर्ड फ्लू झाला असेल तर तिच्या अंड्यांमध्ये देखील हे बॅक्टेरिया आढळतात. पण तुम्ही जर व्यवस्थित अंडी उकडून किंवा शिजवून अंडी खाल्लीत तर याचा धोका नक्कीच कमी होतो. खरं तर हाय टेम्परेचरमध्ये बर्ड फ्लू बॅक्टेरिया नष्ट होतात, त्यामुळे तुम्ही अंडी पूर्णपणे शिजवून किंवा उकडून नक्कीच खाऊ शकता. कच्च्या अंड्यामुळे वाढतो धोका. कच्च्या किंवा कमी शिजलेल्या अंड्यांमध्ये बर्ड फ्लू बॅक्टेरिया असण्याची शक्यता अधिक असते. जर तुम्ही कच्ची अंडी खाल्लीत तर बॅक्टेरिया शरीरात प्रवेश करतो, कारण बॅक्टेरिया थंड वातावरणात बराच काळ जिवंत राहू शकतो, पण 70 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जास्त तापमानात तो पूर्णपणे नष्ट होतो. म्हणूनच अंडी शिजवताना या तापमानाची काळजी घ्यावी असं तज्ज्ञ सांगतात. बर्ड फ्लूच्या काळात काही लोक अंडी आणि चिकन खाण्यास घाबरतात, पण तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की योग्यपणे शिजवलेली अंडी खाल्ल्याने कोणताही धोका नाही. उकडलेली अंडी किंवा व्यवस्थित शिजवलेली अंडी सुरक्षित असतात, कारण यामुळे बर्ड फ्लूचा विषाणू नष्ट होतो. तर अंडी खाण्याबाबत तज्ज्ञांनी काही मार्गदर्शन सुद्धा केले, तेही पाहूयात. नंबर 1, ताजी आणि स्वच्छ अंडीच खरेदी करावीत आणि दूषित अंड्यांचा वापर करणं टाळावं. नंबर 2, अंडी उकडलेली किंवा व्यवस्थित शिजवलेलीच खावीत. कच्ची किंवा कमी शिजलेली अंडी बर्ड फ्लूच्या काळात खाणं टाळावं. नंबर 3, बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव असलेल्या भागातील अंडी खरेदी करणं टाळावं. नंबर 4, अंडी हाताळताना जेवणापूर्वी आणि नंतर हात स्वच्छ धुवावे. नंबर 5, चिकन किंवा अंडी खाण्यापूर्वी पोल्ट्री उत्पादनाची सुरक्षा आणि स्वच्छता देखील तपासावी. एकंदरच तज्ज्ञांचा असाच विश्वास आहे की योग्य पद्धतीने अंडी शिजवली गेली तर ती पूर्णपणे सुरक्षितच आहेत. बर्ड फ्लूचे प्रादुर्भाव कमी करण्यासाठी सरकार आणि संबंधित अधिकारी नियमितपणे पोल्ट्री उद्योगाच्या नियंत्रणात आहेत. तुम्हाला अंडी खाणं टाळावं लागेल असं नाही, पण योग्य सुरक्षा आणि शिजवण्याच्या योग्य पद्धतीचा वापर करायला हवा. म्हणजेच अंडी योग्य प्रकारे शिजवून आणि सावधगिरीने खाल्ली तर बर्ड फ्लूचा धोका नक्कीच टाळता येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.